काल ओम बिर्ला यांनी राहुल नार्वेकर यांची राष्ट्रीय पक्षांतर बंदी कायद्याच्या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे.
अरे बापरे, हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे या देशातला. ज्या माणसाने आतापर्यंत दहा पक्षांतरे केलेली आहेत, बरं का, ज्या व्यक्तीनं आतापर्यंत दहा पक्षांतर सहज करून पचवली आहेत, ढेकर दिली आहे ती पचवून पक्षांतर, ज्या व्यक्तीनं ट्रायब्युनल म्हणून सर्वोच्च न्यायालयानं नेमल्यावर शिवसेनेच्या फुटीला मान्यता दिली जी घटनेत मान्य नाही आहे, चाळीस लोकांनी आधी सोळा मग सोळा ज्या प्रकारची पक्षांतरं केली, हां, त्या विधिमंडळ पक्षाच्या फुटीर गटालाच मान्यता देऊन टाकली, म्हणजे पक्षांतरावर शिक्कामोर्तब करतो. अशा व्यक्तीला बक्षीस म्हणून जे सरकार, अशा तुमच्या ज्या कुठली समिती आहे काय पक्षांतर,
पक्षांतर बंदी समिती.
काय महान माणूस आहे का अभ्यास, डॉक्टर आंबेडकरांनंतर हेच घटनाकार त्यांना सापडले का? हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करतात ओम बिर्ला, असं मी सांगतो. कारण जे संविधान निर्माण झालं आहे त्या संविधानानुसार हे सगळे आमदार हे बरखास्त व्हायला पाहिजे होते, पण राहुल नार्वेकरांनी भारतीय जनता पक्षाचा हस्तक म्हणून जो न्याय दिला आहे, जो निर्णय दिलेला आहे, हा घटनाविरोधी आहे. स्वतःलाच पक्षांतराची चाड नाही, स्वतः दहा पक्षांतर केलेले गृहस्थ आहेत, त्यांना तुम्ही त्या पक्षांतर विरोधी त्या समितीवर बसवता. यासारखा देशाच्या संविधानाच्या घटनेचा आणि पार्लमेंटचा अपमान नाही.